आपल्या इथं राजकारणी नेते मंडळी नियम कायदेशीररित्या कशा पद्धतीनं धाब्यावर बसवतात याचं एक ना एक अनेक ताजी उदाहरणं समोर येतातच आहे. निवडणुकीमध्ये मी 10 ते 12 कोटी खर्च केल्याचा मोठा दावा अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार Prakash Solanki यांनी केलेला आहे. निवडणुकीत खर्चाची मर्यादा 40 लाख रुपये असते, मात्र सोळंके म्हणतायत की त्यांनी 10 ते 12 कोटी खर्च केले. असं असलं तरी सोळंकेंनी प्रतिज्ञापत्रात 23.31 लाख इतकाच खर्च दाखवला होता. त्यामुळे सोळंकेंनी आयोगाला खोटी माहिती दिली आहे का? निवडणूक आयोग आता झोपा काढताय का? आता तरी निवडणूक आयोग सोळंकेंवर कारवाई करणार का? आणि अजित पवारांना हे सगळं मान्य आहे का, असा सवाल उपस्थित झालाय.
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
निवडणूक आली की किती उमेदवार निवडणुकीत उभा राहतात, आता ह्याला काही मोजमाप झालं नाही. कोणी येतं आणि उभा राहतं, कोणी येतं पैशाच्या मस्तीवरती निवडणुकीत उभा राहतं, अशी परिस्थिती झाली दुर्दैवाने. मागच्या निवडणुकीत एका उमेदवाराने 45 कोटी रुपये खर्च केले असं ऐकिवात आहे. म्हणजे लोक बोलतात ते मी सांगतोय, मला काय माहित नाही किती पैसे खर्च, एकाने 35 कोटी केले असं ऐकिवात आहे. मी आपला 10-12 कोटीपर्यंत मर्यादित राहिलो, पण निवडून आलो. म्हणजे
तर या खऱ्या खऱ्या वक्तव्यानंतर Prakash Solanki यांची आमदारकी जी आहे ती देखील धोक्यात आली. कारण या वक्तव्यामुळे सोळंकेंची आमदारकी 3 वर्ष रद्द होऊ शकते असा दावा सामाजिक कार्यकर्ते Anjali Damania यांनी केला. तर सोळंकेंवर फौजदारी गुन्हा नोंदवा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते Vijay Kumbhar यांनी केली आहे. तर चुकून कोटी बोललो, लाख बोलायचं होतं अशी सारवासारव Prakash Solanki यांनी केली आहे.
त्यांच्यावर इलेक्शन पिटिशन फाईल करता येतं आणि त्यांची 3 वर्ष म्हणून आमदारकी सुद्धा रद्द होते आणि हे सरळ करता येते आणि ते झालं पाहिजे. असंच म्हणजे त्यांच्या विरुद्ध जे होते त्यांनी ते दाखल करावं अशी त्यांना विनंती आहे.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्री या नात्याने कारवाई केली पाहिजे. आता उद्या काय म्हणतील की टीव्हीवाल्यांनी खोटं केलेलं आहे, टीव्हीवाल्यांनी माझा गैरअर्थ लावला, पण त्यांचं वाक्य मात्र स्पष्ट दिसतंय, मी मात्र 10-12 कोटी रुपये खर्च करून निवडून आलो. आता उद्या सगळ्यांना म्हणजे एवढं सगळं स्वच्छ बोलायचं आहे आणि नंतर नाकारायचं, ही प्रथा जुनी झाली. मुख्यमंत्र्यांना जर आपल्या महाराष्ट्रामध्ये कायदा आणि कायद्याचं राज्य आहे असं दाखवून द्यायचं असेल तर त्यांनी अशा प्रवृत्तीवर Prakash Solanki यांसारख्या कारवाई केली पाहिजे आणि ती कडक कारवाई केली पाहिजे, फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे.
ते भाषणात बोललेलं होतं, ते काय सत्य असतं का भाषणात बोललेलं? म्हणजे विरोधकांचं कसा एक विनोदातून ते घटना घडली लाईट मोमेंटमध्ये, किंवा विरोधकांनी एवढे खर्च केले, मी खूप कमी खर्च केला पण निवडून आलो, एवढंच त्याच्या मागची भावना आहे. मी भाषण झाल्याबरोबर सांगितलं की हे कोटी हे चुकून आलं, ते लाखात आहे खर्च, असं मी जाहीर केलं तिथं.